दिनांक 30 सप्टेंबर 2025, भारतातील प्रमुख मेट्रोपॉलिटन सिटी बेंगलोर येथील मंजू प्रकाश हा एक मल्टीनॅशनल सॉफ्टवेअर कंपनीत काम करणारा सॉफ्टवेअर इंजिनियर सकाळी आपल्या कामासाठी जायला निघतो. साधारण 30 मिनटं चालतो. 30 मिनटं चालल्यानंतर अचानक त्याला चक्कर येते, तो कोसळतो. कोसळल्यानंतर त्याचे सहकारी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टर त्याला तपासतात आणि तपासून मृत घोषित करतात. ज्यावेळी त्याचे बूट काढले जातात, त्या बुटातून बाहेर येतं घोणसचं एक मेलेलं पिल्लू. मित्रांनो, दुसरी घटना घडलेली आहे माझ्या सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ या गावाजवळ. गेल्या वेळी ज्यावेळी पाऊस पडत होता त्यावेळी एक शेतकरी आपल्या गाडीवरून घरी जात असताना ओढा होता, त्या ओढ्याजवळ तो थांबला. गाडी त्यानं साईड स्टँडला लावली. पाणी कितपत आले ओढ्यावर हे पाहण्यासाठी तो गेला. त्यानं पाणी बघितलं. येऊन बसताना अचानक एका सापानं त्याला 2 वेळा दंश केला. हार्डली एका सेकंदामध्ये 2 वेळा दंश केला. त्याला तात्काळ दवाखान्यात आणलं गेलं, परंतु दवाखान्याला येऊपर्यंत म्हैसाळ ते मिरज हे अंतर साधारण 10 ते 12 किलोमीटर आहे. एवढं अंतर येऊपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. आणि डॉक्टरांनी सांगितलं की त्याला पण इंडियन रसल वायपर म्हणजेच घोणस या जातीच्या सापानं पायाजवळ 2 वेळा चावलं होतं. मित्रांनो, मी फारुख नालबंद तुम्हा सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वर्दीतील सर्पमित्र. मित्रांनो, गेल्या आठवड्यात मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रात घोणस म्हणजेच इंडियन रसल वायपर हा साप वाढतोय का? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी भरपूर जिल्ह्याचा स्नेक बाईटचा डाटा तपासला. मी गेल्या आठवड्यात जे कॉल केले होते स्नेक रेस्क्यूचे त्याची माहिती घेतली आणि या सर्व माहितीच्या आधारावर मी तुम्हाला खात्रीलायकरित्या सांगू शकतो की महाराष्ट्रात घोणस म्हणजेच इंडियन रसल वायपर या अतिविषारी सापाची संख्या अतिप्रचंड वेगाने वाढत आहे. घोणस हा फक्त सांगली किंवा महाराष्ट्र किंवा भारतातच आढळत नाही, तर घोणस हा साप आशिया खंडातील भारत, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, भूतान, म्यानमार, कंबोडिया, तैवान आणि चीन या 10 देशात घोणस या जातीच्या सापाचा आढळ होतो. महाराष्ट्रात होणाऱ्या एकूण सर्पदंशाच्या घटनांपैकी 43% दंश फक्त आणि फक्त हा घोणस साप करतोय. भारतात एकूण विषारी साप 4 आहेत: नाग, घोणस, मन्यार आणि फुरसं. ह्या 4 सापांपैकी 43% ज्या दंशाच्या घटना घडतात तो फक्त आणि फक्त घोणस हा करत असतो.
या सर्पदंशाच्या ज्या घटना घडलेल्या असतात त्या मुख्यत्वे करून शेतात घडतात. ज्या ठिकाणी ऊस किंवा भात कापणी चालू असते अशा ठिकाणी जे ऊसतोड मजूर असतात किंवा भात कापणीचे जे मजूर असतात त्यांची तोड चालू असताना त्यांच्या पायाला हा साप चावतो आणि साप चावल्यानंतर त्यांचं शेत आणि असणारं हॉस्पिटल यांच्यातलं अंतर प्रचंड असल्यामुळं त्यांना वेळेत दवाखान्यात जाता येत नाही आणि दवाखान्यात जाता येत नसल्यामुळं हा साप चावून मरणाऱ्या रुग्णांची संख्या इतर साप चावून मरणाऱ्या रुग्णांच्या संख्येपेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे. मित्राच्या घोणसच्या सर्पदंशाचे जे 43% रुग्ण असतात त्यातील 80% रुग्ण हे दवाखान्यात जाताना दुर्दैवाने मृत्युमुखी पडतात. घोणस एवढा का वाढतोय? घोणसची संख्या एवढी का आहे? का सामान्य नागरिकांना धामण, तस्कर, विरोळा, मन्यार, नाग आणि महाराष्ट्रात जे आढळणारे इतर साप आहेत, नानेटी आहे, गवते आहे, ह्यांच्या तुलनेत घोणसचं दर्शन जास्त होतं, याचं कारण काय? तर याचं कारण आहे मित्रांनो, आपली विस्तारलेली शहरं आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी सुरू केलेली, प्रचंड प्रमाणात सुरू केलेली ऊसाची लागवड. पहिल्यांदा आपण पहिला मुद्दा लक्षात घेऊ की वाढलेली शहरं ही घोणसच्या वाढत्या संख्येसाठी कशी जबाबदार आहेत. मित्रांनो, पूर्वी घोणस ही रानात असायची, शेतात असायची, आतासुद्धा ती तिथंच आहे. आपली शहरं जी आहेत ती आपण विस्तारून रानात आणि शेतात आणलेली आहेत. पूर्वी ज्यावेळी घोणस पिल्लांना जन्म द्यायची, त्यांची प्रजनन क्षमता घोणसची प्रचंड असते. एका वेळेला ते 30 ते 50 पिल्लांपर्यंत जन्म देतात, डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात घोणस. आणि पूर्वी ज्यावेळी ते पिल्लांना जन्म द्यायची त्यावेळी शेतात असणारे बगळे, मोर, कावळे, डोमकावळे, भारद्वाज पक्षी, हे पक्षी 50 जर पिल्लांना जन्म दिला असेल तर 45 पिल्लं जी आहेत ती ही पक्षी सगळे खाऊन टाकायचे आणि फक्त 5 घोणस जे पिल्ले होती ती अडल्टहूडपर्यंत म्हणजे मोठे होईपर्यंत जगायची. आता ह्याच्या एक्झॅक्टली उलटं झाले मित्रांनो. आपली शहरं विस्तारण्यामुळं हे जे पक्षी मी आता तुम्हाला सांगितले हे तुम्ही कधी पाहिलेत शेवट चाटून बघा, तुमच्या एरियामध्ये तुम्हाला आठवणार पण नाही आहे. यामुळं ह्यांचा जो नॅचरल प्रिडेटर आहे, ह्यांचा जो नॅचरल शिकारी आहे घोणसच्या पिल्लांचा, तोच आपल्या रहिवासी अधिवासातून गायब झाल्यामुळं ह्यांना नॅचरल प्रिडेटर, ह्यांचा नॅचरल शिकारी कोणीही राहिलेला नाही आहे. आणि त्यामुळं घोणसची जी पिल्लं, 50 घोणसच्या पिल्लांपैकी फक्त 5 आपल्या माणसांच्या निदर्शनास आल्यामुळं मरतात आणि बाकीची 45 पिल्लं जी आहेत मित्रांनो, ती पिल्लं अडल्टहूडपर्यंत जात आहेत, म्हणजेच मोठी होत आहेत. आणि आता मित्रांनो, मी दुसऱ्या मुद्द्याकडे येतो. दुसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जी ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात सुरू केलेली आहे ती घोणसच्या वाढत्या संख्येसाठी कशी फायदेशीर आहे हे मी समजावून सांगतो. कोणत्याही सापाला त्यांच्या नैसर्गिक शिकारी जसं ससाना असेल, घार असेल किंवा मुंगूस असेल यांच्यापासून लपण्यासाठी एका घनदाट अरण्याची किंवा तशाच प्रकारच्या वातावरणाची गरज असते. आपल्या महाराष्ट्रात 12 ते 18 महिने ऊसाची शेती केली जाते. एकेका शेतात 12-12 तास, 12-12 महिने, 18-18 महिने ऊस कंटिन्यू ठेवलेला असतो आणि त्यामुळं घोणसनं आपलं स्थलांतर ऊसाच्या शेतीत केलेलं आहे. तिथं ते सुरक्षितपणे आपल्या पिल्लांना जन्म देऊ शकतात. ऊसाच्या पडलेल्या पाचोळ्यात त्यांचा रंग अतिशय बेमालूमपणे मिसळून जातो, त्यामुळं त्या शक्यतो लोकांना दिसत नाहीत. आणि तिसरा मुद्दा म्हणजे ऊसांना जे पाणी दिलं जातं त्या पाण्याची आर्द्रता याचा देखील वापर घोणस हा स्वतःच्या वाढीसाठी म्हणण्यापेक्षा आपल्या पिल्लांच्या वाढीसाठी, स्वतःच्या रक्षणासाठी अतिशय बेमालूमपणे करत आहे. तिसरा मुद्दा आहे मित्रांनो क्लायमेट चेंज. तर तुम्ही म्हणाल क्लायमेट चेंज कसं इफेक्ट करतं घोणस वाढीच्या संख्येवर. मित्रांनो, घोणसची जी प्रजनन सायकल असते, त्यांची जी पिल्लांना देण्याची सायकल असते, ही ऋतूप्रमाणे बदलत असते. आता तुम्हीच बघताय मित्रांनो की उन्हाळ्यात पाऊस पडतोय, पावसाळ्यात थंडी पडते, थंडीत उन्हाळा जाणवतोय, अशा प्रकारचं वातावरण बदलत आहे. त्यामुळे तशाच पद्धतीनं त्या घोणसनं स्वतःला अडॅप्ट करून त्या त्या निसर्गचक्रात पूर्वी वर्षाला एक वेळ पिल्ली देणारी ही जात, घोणसची जात, आता वर्षातून 2-2 वेळेला किंवा अपवादात्मक स्थितीत 3-3 वेळेला पिल्लांची पैदास करत आहे. एक घोणस एका वेळेला 30 पिल्लं जर जन्माला घालते असं जर आपण धरलं तर एका वर्षात 2 वेळा ती पिल्लांना जन्म देते. म्हणजे एका वर्षात 60 पिल्ली ते 90 पिल्ली, सरासरी म्हणतोय मी, एका घोणसपासून एका वर्षी 90 पिल्लापर्यंत घोणस, म्हणजे एका घोणसपासून 90 अडल्ट घोणस एका वर्षात तयार होऊ शकतात मित्रांनो. आणि हाच वेग आपल्या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांसाठी खूपच धोकादायक आहे. मित्रांनो, घोणसच्या संख्येत अचानक वाढ होण्यापाठीमागं किंवा आपल्या निदर्शनास जास्तीत जास्त घोणस येण्यापाठीमागचं जे चौथं कारण आहे ते म्हणजे अचानक पडणारा पाऊस. मित्रांनो, ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी पाणी त्यांच्या बिळात जातं. बिळात गेल्यामुळं बहुतांश साप जे आहेत, बहुतेक साप जे आहेत ते कोणत्याही जातीचे असोत, सगळे बाहेर येतात. शीतरक्तीय प्राणी असतात साप, त्यांना स्वतः त्यांचं शरीर गरम करता येत नाही उष्णतेसाठी. एक ते ऊब शोधण्यासाठी आणि दुसरं निवारा शोधण्यासाठी ते फिरत असतात. बेडकांच्या आणि उंदरांच्या बिळातसुद्धा पावसाचं पाणी गेलेलं असतं, त्यामुळं तेही बाहेर पडलेले असतात.
त्यामुळं सापांना पावसाळ्यात पुल करणारा, म्हणजे सापांना ओढणारा, पुल करणारा फॅक्टर असतो तो म्हणजे पाऊस, आणि भक्ष्यांकडं पुश करणारा फॅक्टर म्हणजे उंदीर आणि बेडूक, हे सुद्धा पावसाळ्यात तितक्याच प्रमाणात बाहेर आलेले असतात. आणि ह्या दोघांचा संगम होऊन आपल्याला फक्त घोणसच नाही तर इतर सर्व प्रकारच्या सापांची संख्या पावसाळ्यात वाढलेली दिसते. मित्रांनो, व्हिडिओचा शेवट करायचा आहे. याच्यामध्ये मी एवढंच सांगेन की मी जो अभ्यास केला, मी स्वतः जे कॉल केले, माझं मिरजेतील तसंच पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्यापैकी सर्पमित्रांशी बोलणं झालं, त्या सर्वांनी सांगितलं की घोणस खरोखरच खूप वाढत आहे. माझी शेतकरी मित्रांना विनंती आहे की घोणस चावण्याच्या ज्या घटना घडत आहेत त्या गुडघ्यापर्यंतच घोणस बाईट करतो 99% केसेसमध्ये. तर तुम्ही ज्यावेळी शेतात, शक्यतो ऊसाच्या शेतात पाणी घालायला जाल त्यावेळी तुम्ही पायात गंबूट घाला गुडघ्याच्या उंचीपर्यंतचे, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहाल. फक्त एवढंच तुम्हाला विनंती करेन. आणि जर हा माझा एज्युकेशनल व्हिडिओ, अभ्यासयुक्त व्हिडिओ जर आवडला असेल, मी दिलेली कारणं तुम्हाला जर पटली असतील तर माझ्या वर्दीतील सर्पमित्र या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही अभ्यासपूर्ण माहिती प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.